मित्रांनो, शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याला असलेली एक नवीन भन्नाट अशी एक तुम्हाला वास्तू दाखवतो की जी तुम्ही बघितलेली नाहीये. तर या वास्तूकडे जाण्यासाठी जो मार्ग आहे तो तुम्हाला असणार आहे, ज्यावेळेस तुम्ही जुन्नरवरून शिवनेरीकडे जाता त्यावेळेस वन विभागाचं हे गेस्ट हाऊस आहे आणि यासमोर हे लोखंडी गेट आहे. तर या गेटमधून आपल्याला जावं लागणार आहे. तर गेटमधून ज्यावेळेस आपण आत येतो, किमान 200 मीटर अंतरावरती हे जुनं तुळजाभवानी मातेचं एक मंदिर आहे. छोटेखानी मंदिर आहे, अतिशय छानसं आहे मंदिर. आणि या मंदिराच्या दक्षिण पूर्वेला जर का तुम्ही तिकडे बघितलं तर इथं एक अतिशय सुंदर अशी शिवकालीन बारव आहे. ही बारव अनेकांना माहीत नाहीये. ही बारवच आज आपण बघण्याचा प्रयत्न करतोय. तर ज्यांना बारव हा शब्द माहीत नाहीये किंवा पहिल्यांदा ऐकतायत तर त्यांच्यासाठी बारव हे नेमकं काय आहे? ही बारव ही जी वास्तू असते, तर ज्या ठिकाणी तुम्हाला अशी पायऱ्या असलेली एक विहीर दिसेल, विहीर असेल किंवा एखादं पाण्याचं ठिकाण असेल किंवा जे असं बंदिस्त असं आहे, तर याला आपण बारव असं म्हटलं जातं. तर या बारवाचा उपयोग काय असायचा, तर पूर्वीच्या काळी ज्यावेळेस वाटसरू वाटेने जायचे तर त्यांच्या पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी याकरता या बारव बनवलेल्या असायच्या. गेल्या वर्षभरापूर्वी आम्ही जुनरी कट्ट्याच्या मार्फत या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं स्वच्छता अभियान राबवलेलं होतं आणि त्यामार्फत याची स्वच्छता केलेली होती. परंतु आता ती स्वच्छता राहिलेली नाही, कारण की पर्यटकांची अनास्था. तर हे चित्र आपल्याला बदलायचंय.